आणि माझा काहीच विचार नाही की तुमच्या समोर आता ठेवणार मी. ऑलरेडी आज आम्ही गर्ल्स हायस्कूलला जेव्हा शिक्षकांच्या सोबत आमचा संवाद झाला होता, तेव्हा माझं मनोगत मी तिथे म्हणालेच होते. आणि आमचं असं डिसाईड झालं होतं, तिथे फक्त महिलाच होते, सर्व पुरुष मंडळी तिथेच नव्हते. तर नन्हे सितारेमध्ये महिला मंडळींनी खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला. तर मला वाटते की आता त्यांच्यासाठी जोरदार टाळी होऊन जाऊन द्या. आणि पुरुष मंडळी शांत बसलेले, तुमचा पण तेवढे सहभाग असू द्या. मे बी तुम्ही तिथे नव्हते, पण तुमचा सहभाग असणारच मी असा विचार करते. पण तिथे जे पालक वर्ग आले होते, त्यांच्या जे तिथे एक मनोगत त्यांनी व्यक्त केले, मला आत्ता वाटलं की आम्हाला किती सोपं वाटतं की जिल्हा स्तरावर प्राइज डिस्ट्रीब्युशन आहेत, आम्ही आलो. पण मी लहान असताना शाळामध्ये फर्स्ट प्राइज मिळायची अॅन्युअल फंक्शनला, ते माझ्या आई बाबासाठी किती मोठी गोष्ट होत होती. त्याच्यानंतर आम्ही तालुक्या स्तरावर जायचे आणि जिल्हा स्तरावर तरी कल्पनाच नाही करायचे की जिल्हा स्तरावर आम्ही जाणार, आमच्या आई बाबा सोबत जाणार. आम्ही घरातूनच बाहेर नाही पडायचे. 10-20 वर्षानंतर जेव्हा आपण मोठी शाळाला ॲडमिशन घेतलं, तेव्हा घरातून बाहेर पडलो. तर मला आता फील होते की ते पालक जेव्हा उभी होऊन सांगतात की माझ्या गावामधून माझी मुली, माझा मुलगा फर्स्ट आला, मला कॉल आला की मला तालुक्या स्तरावर माझा मुलगा, माझी मुलगी फर्स्ट आली आणि आता आपण जिल्हा स्तरावर जाणार, तर त्यांच्यासाठी किती मोठी गोष्ट आहे. या छोटे छोटे गावामध्ये जिथे आमच्याकडे खूप कमी पटसंख्या असते, शिक्षकांच्या वरती शिक्षणाव्यतिरिक्त पण इतकी सर्व कामं असतात, पण ते सर्व कामं करून आम्ही आमच्या जिल्हा परिषद शाळेला खूप वर घेऊन गेलेलो आहोत. आणि मला वाटते, मी आज सकाळीच म्हणत होते, जिल्हा परिषद शाळा म्हणाले की तोंड असं होऊन जाते, जिल्हा परिषद शाळा. तर तसं नाही व्हायला पाहिजे. जिल्हा परिषद शाळा म्हणजे जसं मॅडमनी म्हणाले की सर्व मुलांच्या मध्ये असं जिद्द असायला पाहिजे की मला जिल्हा परिषद गव्हर्नमेंट शाळेलाच अभ्यास करायचे. गव्हर्नमेंट शाळाचे जे अर्थ आहे ते बदलायचे, त्याचं कायापलट करायची आणि आजपासून याची सुरुवात झालेली आहे आणि ह्या आपण अजून पुढे घेऊन जाऊया. इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये भरपूर काही गॅप्स आहेत, पण आतापर्यंत मी जे शाळेला गेलेले आहेत, शाळामध्ये स्वतः जेव्हा शिक्षक आणि त्यांचे प्रिन्सिपल मेहनत घेतात, ते शाळा इतकी सुंदर होते. कुठल्या शाळांना मी बघितले जिथे ॲक्टिव्ह शिक्षक आणि प्रिन्सिपल आहेत, त्यांनी शाळा सुंदर नाही करून घेतलेली. माझी शाळा सुंदर शाळा जे आपण म्हणतो, ते खरोखरीने प्रत्येक गावागावामध्ये करण्यात आलेलं आहे. ग्रामपंचायतचा खूप सक्रिय सहभाग आहे. तुम्ही सर्वांच्याकडून हक्काने तुमच्या ग्रामपंचायतकडून शाळा सुधारण्यासाठी मागणी करा. कुठला ग्रामपंचायत तुम्हाला मदत करत नाही, तुम्ही मला नेमकी सांगा. तुम्ही तुमच्या गट शिक्षण अधिकाऱ्यांना सांगा, आम्ही त्यांना सांगूया. ग्रामपंचायतला मॅन्डेटरी आहे शाळांना सर्व प्रकारे मदत करायला. शिक्षकांच्या बद्दल जे शिक्षकांचं कमतरता आहे, त्याचं पण आपण भरपाई आता करूया हळूहळू. आणि आमचं जिल्हा परिषद शाळा आता पूर्ण महाराष्ट्रामध्ये आमचं जे क्वालिटी आहे त्याला वर घेऊन जाऊया. त्याच्यासाठी आपण आज सर्व संकल्पना करूया. खूप सगळे प्राइजेस आहेत. पुढच्या वर्षी अजून मोठ्या प्रकारे आपण हे कार्यक्रम घेऊया आणि त्यामध्ये सर्व अजून जास्त सहभागी होतील तेवढेच सांगते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.